शेतकरी बांधवांनो, मी कौशल निपाणे आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे आयडियल फाउंडेशनच्या वतीने स्वागत करीत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत केळी या पिकावर येणारा जो करपा हा रोग आहे याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तो किती प्रकारचा असतो, त्याला ओळखावे कसे आणि त्यावर कुठल्या प्रकारच्या औषधी घेऊन आपण आपल्या पिकाला होणारे नुकसान थांबवू शकतो आणि आपल्या पिकातून चांगले उत्पन्न काढू शकतो. केळी या पिकावर दोन प्रकारचा करपा येतो, तो म्हणजे एक बुरशीजन्य आणि एक जीवाणूजन्य. बुरशीजन्य हा करपा जर ओळखायचा असेल तर त्यावर केळी या पिकाच्या पत्तीवरती तुम्हाला लालसर गोल रंगाचे टिपके आलेले दिसून येतील आणि जीवाणूजन्य करप्यामध्ये तुम्हाला वाकडे तिकडे गोल रंगाचे असलेले हे टिपके आलेले दिसून येतील. मित्रांनो, या प्लॉटवरती काही दिवसापूर्वी जीवाणूजन्य करपा आलेला तुम्हाला दिसून येईल. तुम्ही बघू शकता या पत्तीवरती तुम्हाला जे असे टिपके दिसत आहे हे जीवाणूजन्य करप्याचे टिपके आहेत. यामुळे पिकाला मोठ्या प्रमाणात नुकसान होते. हे नुकसान न व्हासाठी ती तुम्हाला काही स्प्रे मी सांगत आहे, ते स्प्रे तुम्ही घ्यावे. त्यामध्ये नेटिओ 10 ते 15 ग्रॅम प्रतिपंपाला, त्यासोबत आयोजन 30 ग्रॅम प्रतिपंपाला आणि ॲडव्हान्स फिल्टर 5 मिली प्रतिपंपाला वापरावे. ड्रीपद्वारे तुम्ही हेक्झागोनाझॉल हजारी 1 लिटर आणि त्यासोबत आयलॉक हजारी 1 लिटर जर सोडले तर करपा हा रोग 24 ते 48 तासात तिथेच थांबून दिला जाईल, त्याची वाढ होणार नाही आणि तो रिकवर केला जाईल. त्यामुळे केळी या पिकाला रोगमुक्त आपण ठेवण्यास मदत होईल आणि आपल्याला चांगले उत्पन्न काढण्यास मदत मिळेल. केळी या पिकावर अधिक माहितीसाठी तुम्ही माझ्या नंबरवरती संपर्क करू शकता. माझा नंबर आहे 9322693365.